रामचरिताची मोहिनी नित्य वसे माझ्या मनी, जुळणी केली म्हणूनी संकलनाची. नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. आपलं काव्यरसरंजनमध्ये मनापासून स्वागत. श्री रामरक्षा स्तोत्र एक अभ्यास या अंतर्गत श्री रामरक्षा स्तोत्र समजून घेऊन म्हणण्यासाठीच्या अभ्यासाचा आज भाग चौथा सुरू होत आहे. दिव्य अशी शस्त्र ज्यांच्यापाशी आहेत अशा श्रीरामांनी माझ्या दोन्ही खांद्यांचं रक्षण करावं. यज्ञरक्षणासाठी राम लक्ष्मणांना विश्वामित्र ऋषी घेऊन गेले तेव्हा त्यांचं वय काय होतं बरं? अगदी कोवळे युवक होते ते. त्यांना शस्त्रास्त्रांची माहिती गुरूंनी करून दिली आणि ती शस्त्र अस्त्र कशी केव्हा वापरायची याचं ज्ञान तारतम्यसुद्धा दिलं. दिव्य आयुध धारण करणं या इतकंच ती कधी वापरायची याचं भान ठेवणं म्हणजेच ती पेलण्यासाठी सामर्थ्य प्राप्त करणं होय. प्रत्येक माणसाने आपलं ज्ञान आणि आपला देह कर्तव्यपालनासाठी कसा उपयोगात आणावा हे श्रीरामांच्या वागण्यातून शिकता येतं. शिवधनुष्याचा भंग म्हणजे सीता स्वयंवर प्रसंग, त्यावेळचं शिवधनुष्य, तर त्या शिवधनुष्याचा भंग केलेल्या श्रीरामांनी माझ्या दोन्ही बाहूंचे रक्षण करावे. आयुधांचा वापर करताना त्यामागील रामतत्व जागृत हवं. ज्या शास्त्रज्ञांनी शोध लावून मानव कल्याणासाठी त्यांचा उपयोग केला त्यांना राम म्हणणं योग्य ठरेल. वेगवेगळ्या लसी, औषधं, अणुतंत्रज्ञान यांची जी उदाहरणं अशी आहेत ती देता येतील की असे शास्त्रज्ञ आजचे स्कंधौ दिव्यायुध पातू राम होत असं म्हणायला काहीच हरकत नाही. रामाचं कौशल्य शिवधनुष्य पेलणारं होतं. प्रत्येकाच्या कार्यक्षेत्रात अशी पेलण्यासाठी अवघड असलेली आव्हानं येतात. ते आव्हान स्वीकारणं म्हणजे ते पेलण्याची क्षमता असणं. ती तन मनाची क्षमता श्रीरामानं मला द्यावी. कर्म करणारे माझे हात सीतेचा पती राम यांच्यासारखे असू देत.
ज्या शिवधनुष्याशी जान्हवी खेळत असे ते आत्मबलानी श्रीरामांनी उचललं, त्याचा भंग केला आणि सीतेचे पाणीग्रहण केले. सीता म्हणजे आदिशक्ती. तिचं पाणीग्रहण ही साधी गोष्ट नव्हती. श्रीरामांनी केलेलं धर्मरक्षण आणि कर्तव्यपालन यामागे ही शक्ती होती. ज्या हातांनी सीतेचा स्वीकार केला त्याच हातांनी त्यागही केला. हा कर्तव्यानी मोहावर मिळवलेला विजय होता. श्रीरामांनी पुरुषार्थाच्या मर्यादा पाळल्या, एकपत्नीव्रत पाळलं. राम सीता एकमेकांच्या सद्गुणांना वर्धिष्णू करणारे म्हणजे गुण वाढवणारे होते. सीता राजकुमारी होती, राजस्नुषा झाली, पण स्वेच्छेने तिने वनवास स्वीकारला, अलिप्तपणे जीवन जगली. अशा सीतेच्या पती रामाने माझे रक्षण करावे, माझ्या हाताचे रक्षण करावे. करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजित्, मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जांबवदाश्रयः. श्रीरामांनी नेहमी इतरांची अंतरंग जाणली. देहभावाच्या पलीकडे जाऊन त्यांनी नेहमी विचार केला. धर्मपत्नी ही त्याच विचारांचं अनुसरण करणारी होती, वैदेही. श्रीरामांनी जामदग्नींचं हृदय कसं जिंकलं ते आता पाहू. जामदग्न्य म्हणजे जमदग्नींचा पुत्र परशुराम. ते महेंद्र पर्वतावर तपश्चर्या करत होते. त्यांचं धनुष्य म्हणजे सीता स्वयंवरातलं शिवधनुष्यच, तर ते मोडल्यामुळे श्रीरामांवर ते रागवले होते. श्रीरामांच्या क्षात्रतेजाला, ब्राह्मतेजाला त्यांनी आव्हान दिलं आणि आत्ता माझ्या हातात वैष्णव धनुष्य आहे तर याला बाण लाखो लावून दाखव असं ते म्हणाले श्रीरामांना. आता आज्ञा झाली. श्रीरामांनी बाण लावला. श्रीराम एकवचनी एकबाणी, लावलेला बाण व्यर्थ जाणारच नाही. लावलेला बाण कुठं सोडू असं विचारलं मग त्यांनी. मग भगवद्गीतेतील विभूती योगात शस्त्रधाऱ्यात राम श्रेष्ठ असं वर्णन आहे. आता हा बाण पुढेच जाणार. परशुरामांनी हे जाणलं. मग तो बाण श्रीरामांनी महेंद्र पर्वतावर सोडला आणि त्यांची स्वर्गाची वाट बंद केली. म्हणजे याचाच अर्थ की परशुरामांना श्रीरामांनी चिरंजीव केलं.
अशा प्रकारे परशुरामांचं हृदय जिंकणारा राम माझ्या हृदयाचे रक्षण करो. पुढे असं म्हटलंय की खर नावाच्या राक्षसाचा नाश करणारा राम माझ्या शरीराच्या मध्यभागाचं रक्षण करो. मध्यभाग म्हणजे उदरभाग. आपल्या उदरभागात अनेक शत्रू आहेत. वात, कफ, पित्त यांचं जर संतुलन बिघडलं तर प्रकृतीचं स्वास्थ्य बिघडतं. नाकातून सुद्धा जंतू प्रवेश करतात आणि जिभेचे तर आपणच लाड पुरवतो आणि या सगळ्या राक्षसांना जणू काही आमंत्रणच देतो. म्हणून खरध्वंसी रामाचं स्मरण करून अन्नग्रहण करावं. चमचमीत तेलकट पदार्थ जिभेला गोड लागले तरी परिणामी ते वाईटच असतात. आणि सध्याच्या काळात जंक फूडची जी काही गोडी लागलेली आहे ती किती हानिकारक आहे हे समजून घेऊन निग्रहाने या गोष्टी टाळायला पाहिजेत. संयम, निग्रह श्रीरामांकडूनच शिकायला हवा. पुढे बुधकौशिक ऋषी म्हणतात की जांबवानाला आश्रय देणाऱ्या रामाने माझ्या नाभीचं म्हणजे बेंबीचं रक्षण करावं. बालपणी ऋषी मुनींना त्रस्त केल्यामुळे हनुमंतांना त्या ऋषी मुनींनी शाप दिला की तुझं सामर्थ्य वेळ आल्यावर तुला आठवणार नाही. या वज्रपुरुषाला मिळालेल्या या विस्मरणाच्या शापाला पुढे ऋषीमुनींनी उपशाप पण दिला होता की योग्य अशी ज्येष्ठ व्यक्ती जर त्यावेळेला समोर आली आणि हनुमंतांच्या शक्तीची आठवण जर त्यांनी करून दिली त्या ज्येष्ठ व्यक्तींनी तरच म्हणजे त्यांना ते स्मरण होऊ शकेल. मग पुढे सीतामाईला शोधण्यासाठी लंकेत समुद्र पार करून कोण जाऊ शकेल असा प्रश्न श्रीरामांच्या वानरसेनेसमोर उभा राहिला. एवढा बलवान फक्त म्हणजे हनुमंतच होते की नाही. मग आता शापामुळे तर आपल्या शक्तीचा त्यांना विसर पडलेला, अशा अफाट शक्तीचा त्यांना विसर पडलेला होता. मग ही शक्ती जर फक्त हनुमंतांकडेच आहे हे जांबुवंत ओळखून होते. जांबुवंत म्हणजे ब्रह्माचे पुत्र. विष्णूच्या नाभीतून कमळ आले, तिथे ब्रह्मदेव आहेत. जांबुवंतांनी हनुमंतांच्या नाभी प्रदेशातील मणिपूर चक्र जागृत केलं आणि विस्मरण झालेल्या शक्तीचं त्यांना स्मरण करून दिलं. आणि मग स्मृती जागृत झाल्याने हनुमंतांनी जे उड्डाण केलं ते थेट लंकेतच पाऊल ठेवलं.
जांबुवंतांची आयुर्मर्यादा मोठी, अनुभव मोठा, त्यांच्याकडे व्यवहार चातुर्य, प्रसंगावधान हे सगळं आहे. ते हनुमंतांना आठवण करून देतात की जो सूर्यापर्यंत शतयोजने झेप घेऊ शकतो, म्हणजे हनुमंतांच्या जन्माच्या वेळची इथे आठवण आहे ही, की जो एवढा शतयोजने झेप घेऊ शकतो त्याच्यासाठी हे लंकेपर्यंतचं अंतर काही मोठं नाही आहे. अशा प्रकारे म्हणजे ही सुप्तशक्ती त्यांनी जागृत केली. मग सुप्तशक्ती जिथे जागृत होतं होते ते नाभिस्थान, ते शक्तिस्थान आहे. त्या ठिकाणी सगळ्या शक्तींचा, क्षमतांचा विकास करण्याचा संकल्प म्हणजे आपल्या आतला जांबुवंत. शारीरिक वा मानसिक क्षमतांचा विसर पडता कामा नये. त्यासाठी आपल्या आतला जांबुवंत जागृत ठेवला पाहिजे. म्हणजे आपल्याला किती सारखं किंवा आपल्याला असं अवधान या सगळ्या गोष्टींचं मनातून असायला पाहिजे, हे आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे की अशा जांबुवंताला आश्रय देणारा श्रीराम माझ्या नाभी प्रदेशाचं रक्षण करो. म्हणजे अशा प्रकारे श्रीरामांची प्रार्थना आपण कशासाठी किंवा कोणत्या गोष्टीसाठी करायची याचं इथे आपल्याला पूर्ण सविस्तर असं ज्ञान या स्तोत्रामधून प्राप्त होतं. पुढे बुधकौशिक ऋषी म्हणतात, सुग्रीवेश कटी पातु सख्तिनी हनुमत्प्रभुः ऊरू रघुत्तम पातु रक्षक कुलविनाशकृत. म्हणजे सुग्रीवाचा स्वामी श्रीराम माझ्या कमरेचे रक्षण करो, म्हणजे कटी भागाचं. श्रीरामांनी सुग्रीवाला त्याचं राज्य परत मिळवून दिलं, पण राज्य मिळाल्यावर सुग्रीव राजविलासात रमून गेला. त्यांनी श्रीरामांना सीतामाईच्या शोधार्थ मदत करायची आहे हे तो पूर्ण विसरला. एक राजा म्हणून असलेलं आपलं कर्तव्य विसरलेल्या सुग्रीवाला त्याच्या कर्तव्याची श्रीरामांनी आठवण करून दिली. सदैव कर्तव्यासाठी कटिबद्ध असलेल्या श्रीरामांचं कार्य पुढं नेण्याचं काम मग सुग्रीवानं केलं. सुग्रीवाला कटिबद्ध करणाऱ्या श्रीरामांनी माझ्या कटिभागाचं रक्षण करावं म्हणजे उत्तम संकल्प करून ते सिद्धीस नेण्यासाठी मला कंबर कसता येईल.
पुढे बुधकौशिक ऋषी म्हणतात, हनुमंतांचा प्रभू राम माझ्या दोन्ही जंघांचे रक्षण करो. श्री रामरक्षा स्तोत्राच्या सुरुवातीलाच सांगितलंय की या स्तोत्राची श्रीराम ही देवता आणि सीता शक्ती आहे. पुढे हनुमंतांना किलकम म्हणून गौरवलं आहे. किलकम म्हणजे किल्ली. आता श्रीरामांची मूर्ती डोळ्यासमोर आणा. डाव्या बाजूला सीतामाई आहेत आणि पुढे समोर हनुमंत बसलेले आहेत. कशा पद्धतीनं बसलेले आहेत बरं ते? अर्ध्या पायावर बसलेले आणि अर्ध्या पायावर उभे असे असलेले, अगदी तत्पर असे. जेव्हा जंघा सक्षम असतात तेव्हाच असं बसता येतं. त्यांचं शरीरसौष्ठव, पेळदार शरीरयष्टी म्हणजे कुठलाही भार सहन करू शकेल अशीच होती. त्याशिवाय का हनुमंतांनी एका उड्डाणात लंकेकडे झेप घेतली. आप आपण बौद्धिक कौशल्य प्राप्त करताना शरीराच्या शक्तीकडेही लक्ष द्यायला पाहिजे. त्यासाठी हनुमंतांचा आदर्श ठेवायचा. हनुमंतांचा प्रभू श्रीराम माझ्या दोन्ही जंघांचे रक्षण करो. आपल्याला शत्रूशी दोन हात करताना शारीरिक आणि मानसिक क्षमतेची कसोटी लागते, कारण शत्रूचं समूळ उच्चाटन करणं हा हेतू असतो. म्हणून असं म्हटलंय की राक्षसकुलाचा विनाश करणारा रघुकुलश्रेष्ठ म्हणजेच रघुत्तम राम माझ्या दोन्ही मांड्यांचं रक्षण करो. मांड्या हा शरीराचा मुख्य आधारस्तंभ आहे. तो ताकदवानच हवा. आव्हानं, हिंमत, साहस पेलण्यासाठी मांड पक्की हवी. राजाला आपल्या राज्याचं रक्षण करायचं असतं. घोड्यावर बसून चौफेर लक्ष ठेवून दौड करायची असते, म्हणून त्याची मांड मजू मजबूत पाहिजे. कारण त्याला सिंहासनावरती बसून प्रजेचे प्रश्न सोडवायचे असतात. प्रजा समोर आलेले असतात अनेक लोक, त्यांचं काय म्हणणं आहे ते न कंटाळता ऐकून घ्यायचं असतं. त्याला असं मध्येच उठून चालत नाही. मग न्यायनिवाडे करायचे असतात. त्यासाठी राजाची मांड पक्की हवी की तासन तास चालणाऱ्या अशा सभेतल्या कामात त्याला मधूनच उठता येत नाही. मग आता असा विचार येईल मनात की आपल्याला कुठं लढाई करायला जायची आहे किंवा आपल्याला कुठं काय असं म्हणजे न्यायनिवाडा करायला बसायचं आहे. पण तरीसुद्धा आताची जर एकूण परिस्थिती पाहिली, कार्यपद्धती म्हणजे, तर मानसिक पातळीवरची सुद्धा म्हणजे जी काही आपली कामं आहेत ती संपत नाहीत आणि त्यासाठी मजबूत बैठक घालून बसावं लागतं. प्रश्न वाड्या वाऱ्यावर सोडून चालत नाही, त्यांचा पाठपुरावा करावा लागतो. त्यासाठी मांड मजबूत हवी, कारण तेही मध्येच उठून चालत नाही. आव्हान पेलताना चिकाटी सोडून चालत नाही. त्यासाठी उरू रघुत्तम पातू असं म्हटलंय. रघुकुल श्रेष्ठ श्रीरामांनी माझ्या दोन्ही मांड्यांचं रक्षण करावं. आपल्या प्रत्येकातही एक दास रामाचा हनुमंत सुप्त रूपामध्ये असतो. तो कोणताही पराक्रम करायला अगदी तत्पर असतो. म्हणून अशा दासाचा म्हणजे हनुमंतांचा प्रभू श्रीराम माझ्या दोन्ही जंघांचे रक्षण करो. हा भाग इथे संपला आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये, उद्याच्या भागामध्ये. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.